आता तुम्ही मी तुमच्यासाठी मेटे पाहुन मी तुमच्या सगळ्यासाठी काय केलं असेल तर आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा आणि तुम्हीच तुम्हीच सगळे मामात असं म्हणून माझ्यासाठी पाहुणा रावळा जेवढं तुम्ही करा आणि मी कधी जवळचा लांबचा गट तट पक्ष मी प्रत्येकाला मदत केली आहे काहीतरी बाबा ही हा चा, चालान तो चालान असं मी माझे आणि माझ्या आयुष्यामध्ये सरपंच मी तसं कधी केलेलं नाही पांडलुकर सर तुम्हाला माझा अनुभव आहे की मला आज तुम्हाला सांगतो तुम्हा आता काय मंडळी मी हे पण सांगतो मला त्यांच्या काही अडचणी येते त्यात काय मंडळींनी मला एकोणीसला मतदान पण नव्हतं केलं मतदान नाही केलं मग त्यांना मी त्यांना मदत केली नाही असं नाही मी त्यांना पण मदत केलेली आहे आता तुम्ही ठरवायचं आता कसं तुम्हाला आता येतेली कुठला रावळा पावना लांबचा आत्याचा मामाचा नवऱ्या कोणाचा काय तिकडचा तिकडचा येतेली काय सांगते त्यांना सांगा त्यांना जीव घाऊ घाला वाटलं तर वर त्यांना ताक पण द्या <laughs> ताक प्यायची ढेकर देऊन जातील निघून सगळे त्यामुळे मी तुम्हाला मनातलं का सांगतोय नको मी सांगतोय उद्या काय होणार आहे मी अगोदर सांगतोय त्यामुळे तुम्ही सगळे मामा आहात तुम्ही सगळे उमेदवार आहात त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मी जर तुमच्यासाठी काय केलं असलं तर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा आणि शेवटी करू मामा त्यामुळे सगळ्यांनी ह्या गोष्टी करा आता आधी काय बोलत नाही आपलं पाणी आपल्याला निरात्या घेतनं घ्यायचंय त्या बॉब्यातलं पाणी आपल्यात घ्यायचंय म्हणजे काय तुम्हाला सांगतो हा सगळा प्रश्न तुमचा सगळा काय मिटणार आहे महत्वाचा हाच नंबर एकला प्रायोरिटी त्याला।, त्याला हा त्याला प्रायोरिटी एक नंबर हा महत्वाचा मग म्हणून म्हणलं त्यामुळं ते गोष्टी सांगितल्यात त्यामुळं भविष्यामध्ये काळजी करू नका हा मामा तुमच्यासाठी जाईत आणि निसतं निवडणुकीपुरतं नाही निवडणुकीपुरतं येऊन गोड बोलायचं निवडणूक पावणे पाच वर्ष कुठेतरी गायफ होईल असं नाही आहे पाचही वर्ष तुमच्या निवडणूक दुसऱ्या दिवसापासून तुमच्याकडे राहिलेलो कुठं फिराय गेलो नाही कुठं गेलो नाही कुठं तुमच्या सगळ्याबरोबर राहिलेलो आहे तुमच्यात प्रत्येक अडचणी सगळी बाहेर पण पूर्ण झाल्यात पण अजून काय राहिलेच आपण पूर्ण करूया पण तुम्ही सगळ्यांनी मला साथ सहकार्य द्या ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय